व्हिडिओला सुरुवात करते. तर मला नेहमी वेलवेटची जी नऊवारी मी शिवलेली आहे खास धनश्रीसाठी, तर त्याबद्दल खूप प्रश्न येतात. जे डिस्काउंट करून 5600मध्ये ती तुम्हाला वेलवेट पूर्ण नऊवारी साडी विथ डिझायनर ब्लाऊज बेल्टसोबत घरपोच शिपिंगसोबत आहे. बऱ्याच जणांना वाटतं की रेट्स चेंज झालेत का, कारण ते डिस्काउंटमध्ये तो रेट ठेवला होता, पण अजूनही मला त्याच किमतीने कपडा भेटत आहे, लेस भेटत आहे, म्हणून तीच किंमत आहे. तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्हाला तुमचा माप आणि ब्लाऊजचं माप हे सांगावं लागेल. तुम्हाला स्वतः जर टेप असेल तर तुम्ही व्हिडिओ कॉलिंगवरती मला तुम्ही स्वतः व्हिडिओ कॉलिंग मी करते, त्यावेळेस मी तुम्हाला तो तुमचा सविस्तर माप घेते, किंवा तुम्ही टेलरांकडून घेतलं तरी तुम्हाला टेलरांकडून घेऊन मला दिलं तरी चालेल. कधी प्रिन्स कट ब्लाऊज असतो, ब्लाऊजबद्दल काही अजून एकाची तक्रार नाही आलेली, खूप लक्ष देऊन मापानुसार शिवलेलं जात असतं. साडीबद्दलही तक्रार कोणाची आलेली नाही. आणि मेन ह्याच्यामध्ये 9000 चांगल्या क्वालिटीचा कपडा वापरण्यात येतो. साध्या क्वालिटीचा कपडा अजून मी वापरलेला नाही, पण कोणी दिलं शिवायला तर मी डिझाईन करून देऊ शकते. तुम्ही कपडा पाठवलं तरीही त्याचे आम्ही शिवून देतो त्या कपड्याचं. आणि लहान मुलींचे रेट्स विचारण्यात येतात नेहमी, तर ते साईजनुसार आहेत, भले ते वय की हे करत नाही. एखाद्या वेळेस सातवीतली मुलगी दहावीतली मुलगी सेम हाईटची असते, तर त्यानुसार किंमत असते. ती सातवीत आहे ती दहावीत आहे म्हणून त्याच्यात किमतीत फरक पडत नाही. आणि जे हवं आहे ते तुम्हाला डिझाईन करून भेटतं सगळ्यामध्ये. आणि तुम्ही फक्त मला थोडं आधी 8 दिवस सांगावं लागेल आणि त्यानुसार आम्ही डिझायनिंग करतो. कधी कधी कपडा लेस अवेलेबल नसेल तर ते थोडंसं मागे पुढे होतं. खूप प्रश्न येत होते, तर तुमच्या वेलवेटच्या साडीबद्दलचे जे काही डाऊट्स असतील मी ते क्लिअर केले असेल. ऑर्डर द्यायचं असेल तर इथं जो नंबर आहे त्या नंबरवरती तुम्ही मला ऑर्डर करू शकता. तर तुम्हाला घरपोच वेलवेट साडी विथ ब्लाऊज बेल्टसोबत घरी पोहोचेल आणि तेही किंमत मी तुम्हाला सांगितले 5600मध्ये आणि लहान मुलींचं साईजनुसार आहे. तर तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी सविस्तर दिले, तर नक्की ऑर्डर करा, कारण खूप जण फक्त विचारण्यामध्ये वेळ घालवतात आणि वेळ निघून गेल्यानंतर माझ्याकडे ती म्हणजे 2-3 दिवसात तुम्ही सांगितलं तर नसेल माझ्याकडे ऑर्डर, तर कपडाच नसेल तर मी ऑर्डर पूर्ण करू शकत नाही. त्यामुळं खास हा छोटासा व्हिडिओ ह्याच्यासाठी केलेला आहे.